दिनांक 15/2/25 रोजी संत श्री सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त सकाळी 10 वाजून 24 वाजता माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या समवेत व कार्यालयातील कर्मचारी यांच्या समवेत श्री संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेस हार अर्पण करण्यात आला. त्यानंतर माननीय मंत्री महोदय यांचे नाईक बंगल्यावरील माननीय उपविभागीय अधिकारी पुसद यांच्या समवेत सभेकरता गेलो. सभा आटपून परत कार्यालयात आल्यानंतर बंजारा समाजातील महिला कर्मचारी यांनी त्यांच्या स्टेटसला फोटो ठेवण्याकरिता फोटोची मागणी केली आणि फोटो काढण्याचा आग्रह धरला. कार्यालयामध्ये घाईमध्ये येत असताना अनावधानाने फोटो काढण्यात आला आणि तो कर्मचाऱ्यांनी स्टेटसला ठेवून व्हायरल केला. त्यामुळे मी महादेव जोरवर, तहसीलदार पुसद, समस्त गोरसेना व समस्त बंजारा समाज यांची दिलगिरी व्यक्त करतो. मला संत श्री सेवालाल महाराज यांच्याविषयी खूप खूप आदर आहे. जय सेवालाल, जय वसंत, जय महाराष्ट्र.